आत्या, आज नाश्त्याला काय करू खायला?
शिरा कर.
आत्या, शिऱ्यामध्ये काय काय टाकू?
काजू टाक भाजून तुपात. चांगलं भाजून घे, काढून घे तळ तळून.
अजून काय टाकू?
काजू टाक तळून. मनुकं भाजून घे. पुन्हा गरा भाज, खरपूस गरा भाज चांगला. आलटून पलटून तूप टाकून खरपूस भाज.
अजून काय टाकू? सगळं टाकलं.
आता तूप टाक आणि नेहमी करते तसा पाणी टाकून घे, साखर टाकून.
आत्याने सांगितल्याप्रमाणे जरा खरपूस भाजून घेऊन पाणी ओतून त्याच्यामध्ये साखर टाकते आता. साखर टाकते आता. साखर विरघळली की काजू बदाम तळलेलं टाकते. चांगलं परतून घेते. आत्या, शिरा झाला का तयार? बघा बरं एकदा खाऊन.
अजून दोन चमचे तूप टाक, झाला मग छान.
थांबा.
काढून घे, प्लेटमध्ये काढून घे आणि आण बरं बघू कसा झालाय ते खायला.
बर बर आणते, नक्की खाऊन बघा.